अखेर पक्षश्रेष्ठींच्या आदेशानं जिल्हा परिषद अध्यक्ष पदाचा अश्विनी पाटील यांनी राजीनामा दिलाय. पाहुयात.
भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते उपमुख्य उप उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अ, अ, भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीशजी महाजन साहेब यांच्या आशीर्वादाने व जिल्ह्याचे नेते खासदार बा डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे, अ, आमदार अमरीशभाई पटेल साहेब, आमदार जयकुमार रावल साहेब यांच्या आशीर्वादाने अत्यंत कमी काळात, अ, अत्यंत कमी वयात अ, जिल्हा धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी मला विराजमान होता आले, हे माझे भाग्य मी समजते. अ, माझे सासरे प्राध्यापक अरविंद जाधव यांच्या यांनी गेल्या तीस वर्षापासून अ, पक्षाच्या कार्यकर्ते म्हणून अ, काम केलेलं आहे. अ, त्याचेच पावती म्हणून अध्यक्षपद अध्यक्ष ह्या रूपाने मला मिळालेली आहे. अ, अ, ऑक्टोबर दोन हजार बावीस ते अ, अ, डिसेंबर दोन हजार तेवीस या चौदा महिन्याच्या कार्यकाळात मला खूप चांगले काम करता आले. पक्षाच्या ध्येयधोरणाचा आदर करीत मी स्वखुशीने अध्यक्षपदाचा राजीनामा देत आहे. भारतीय जनता पार्टीने ही संधी उपलब्ध करून दिली म्हणून सर्व नेत्यांचे तसेच बागणे जिल्हा परिषद गटातील सर्व तमाम बंधू भगिनींचे मी आभार मानते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व खाते प्रमुख, अ, जिल्हा परिषद सदस्य यांचे मला मोलाचे सा अ, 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 यांचेही मोलाचे अ, सहकार्य लाभले म्हणून त्यांचेही मनापासून आभार मानते. धन्यवाद.